खाऊन द्या जाऊन या आजच्या दिवस चार, आता उद्यापासून चारू लागेल मी मला बी मग उरकू द्या आता स्वयंपाकाचं.
नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आज आमचा वाडा दुसऱ्या ठिकाणी निघालाय. आले आले इथं बसला होता. हे शेतकऱ्याचं वावर आहे पूर्ण सगळं खातावलं आणि आता दुसऱ्या शेतकऱ्याची ऑर्डर आहे, तर आज तिकडं जायचं birhad. तर आता बाणाच्या चालल्या सकाळच्या बारी bhakari आणि अर्चना गेली गुढी आणाय, सकाळच्या बारीच birhad घेऊन जायचे. मग बाणाय आज वाडा हा
आज वय आज जायचा पुढच्या वावरात. आता शेत खतून झालं की मग दुसऱ्या वावरात उटका नाही येतेच ना, आणि दुसऱ्याची ऑर्डर बी असती आणि ह्याचं पुरं झालं की दुसऱ्यात जाणंच बागे, एका तर एकाच्यात बी बसून जमत नाही.
शेतकऱ्याची ऑर्डर पण आहे. तर आता मेंढरं पण वावरामध्ये बसावलं ते चालले किसनचं काम आणि गार पण लागते. तर सागरची पण इकडं आंघोळ चालली आहे. हे सगळं वावर आता आम्ही खतून घेतलं.
काटवट नाही घेतली
आज हे गाय गडबडीचे आज म्हणजे धावता पावता भाकर खाऊन आपलं birhad पुढच्या शेतामध्ये पोचवायचं.
<laughs> मग काय,
आज वाडा जायचं म्हणून बाणाय लवकरच उठली होती, बाणायला काळजी लागली. होय बाणाय,
मग काय पहाटेपासून मग असं वाटतंय ना की बा आपलं कसं आहे कोकऱ्यासाठी लवकर न्यावं लागतंय birhad. मग कोकऱ्याचा हलवा देत आहे तापली कोकरी की मग ताने कोकरी तापून द्यायची नसत्यात आणि मेंढराला बी टाइम होतो मग मग त्याच्यामुळं लय गार लागतंय.
आता थंडी पण लय बाणाय नाही,
दायवर तर पाण्यागत निसतं बया बा परत फिरते ते काटवट घेतलेली परवडती पण परत परवडत नाही.
सागरने पण अगदी मस्त बाकी आता शाल लावली आणि आता पोशाख करायचा आहे सागरला.
बाबा तुझी कापड वरती पोत्यात बघ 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 त्या पोत्यात असत्यात.
<laughs> पळाला बघा सागर. सागरला पण पोशाख करावा लागतं जरा.
मग आता
मगाशी गुंबडी घेतली अंगावती, बरं झालं.
हो
केसाचं पण जरा आता चाललंय मेंढरातलं काम.
अगं त्यातच बघ, त्यात नाही आहे बाळा, दुसरं पोत आहे बघ पिवळं. हा पिवळं म्हणजे हिरवं. <laughs> तुला कळतंय ती मला काना बाबा, पिवळं म्हणजे हिरवं.
जरा गुंबडी बसल्यावर बरं वाटत असला.
उभा वाटतोय ना.
गार बी लागतंय लय नाही.
झालं का मेंढरातलं काम?
झालं तर काय पहिले होतं वाडात पुढल्या वावरात जायचं.
मग आज वाडा
शेतकऱ्याची या वावरात आलं तिची ऑर्डर आहे त्या वावरावाल्याची.
ते शेतकरी
आता त्याच्यात गेलं की दुसऱ्याची ऑर्डर येईल, तिसऱ्याची चौथ्याची
हा तिसऱ्याची चौथ्याची अशा म्हणजे आता मी महिनाभरीनं हा
ते तिसऱ्याची पण आली आठवर आली खालती
आली या.
आली ना
हो
आली.
दांडाच्या खालती. होय
हा का नाही दाडाच्या वर तर कालच मग काल हा कालच गाठ पडली मला. म्हणे कवा किती दिवस आहे तिकडं? हा म्हणलं आहे 2 दिवस.
होय की सण.
हा आजच्या दिवस ते म्हणलं इथं, उद्या म्हणलं 2 दिवसांनी दुसरीकडे जायचे. आता त्या हा
कांता दादाची काय
अरे त्यांनी वावर उखाळलो.
ते खाल्लं उखाळले ना खाळ्यात काकडे लावते ते.
आपल्या गावाकडे तिकडं नांगारला म्हणतात, इकडं शेत उखाळला असं म्हणतात. <laughs> प्रत्येक भागाची इकडं आल्यानंतर तीच बोली भाषा बोलायला लागते.
पाठी उखाळली त्यांनी.
काय फोडायचं म्हणतात नाही का, आपल्या तिकडं नांगरायचं, काकरायचं, रोटरायचं नाही का, आपल्या तिकडं म्हणतात पाळी घालायची असं असतं ना.
हं. ना इकडं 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 फोडायचं जास्त असतं ना यांचं, फोडायचं आणि उखळायचं.
हा फोडायचं, उकळायचं किंवा मग
ढेपलायचं.
ढेपलायचं. <laughs> तर तिकडं त्या खाडीच्या तिकडं त्या कुदळीच बाया त्या ते उकळणे कुदळीच करतात ना
डेपलायचं खाडीत. हा, मग ते खाडीत डेपलायचं जे.
बाईने त्या
महिला.
हा.
एकामेकाला सवडी करतात, त्या सवड म्हणतात त्याला.
होय की सण, ह्या दिवसामध्ये गुमडीचं ध्यान होतंय नाही का?
हा, गोंबडीचं ध्यान होतंय ना, होतंय.
हा <laughs> अंगावर घेतल्यावर जरा उभा राहतो या.
मग काय
हम्म.
आणि गुमडी ही म्हणजे मेंढराची आपल्या लोकरीची, आणि ते एक प्राचीन वस्त्र आहे, सर्वात अगोदर वस्त्र म्हणजे हेच तयार केलेले आहे आपल्या पूर्वजांनी आपल्या मेंढराच्या लोकरीपासून.
मग
मेंढराची लोकरीची कातरणी करायची आणि मग हे आपलं गोंबडे जियान हे बनवायचं.
गोंबडी हीच खरी, गोंबडीच खरी.
आणि हे गोंबडी म्हणजे एक पवित्र पण मानले जाते. आपल्या ज्या टायमाला आपण कुठला देवाचा कार्यक्रम करेल त्या ठिकाणी त्याच्यावर देव पूजलं जातात किंवा मग विविध सगळ्या आपल्या ज्या कार्यक्रम असतात याचा सन्मान पण दिला जातो गोंबडीचा असे.
पाहुणा आज पाहुण्याला बसायला गोंबडी टाकते ते.
हा ना, मेंढराचा व्यवसाय एक प्राचीन व्यवसाय आपला ह्यो. आता balumama चं पण पूजन करून घेतलं. आपण ज्या ज्या ठिकाणी वाडा घेऊन बसतो त्या त्या ठिकाणी balumama चं प्रत्येक शेतामध्ये एक वास्तव्य होतं आमच्यासोबत. प्रत्येक ठिकाणी balumama ची पूजा केली जाते. आणि आज जायच्या दुसऱ्या शेतामध्ये तिकडं चाललंय मस्त बाकी जेवण. आता birhad पण घेतले पाडून आणि गोडी इकडं निमी अर्धी लादून घेतली ते आता अर्चनाने गोडी पण आणली ते, तर त्यांना थोडी थोडी लादून घेतली ते. इकडं चालले आता जेवणावर ताव मारायचा आणि पुढची मजल उरकायची.
बाय ये की जेव.
होय बा नाही?
हा मग काय आता गाजभर आपलं एकदा पोटात घातलं तर नाही तर मग दुपार होईन आणि तिपार होईन
अरे बाय
हा ना, हा ना.
म्हणलं तरी.
तर मस्त बाकी बाणाने हरभऱ्याचं कालवण बनवले.
त्याच्यामुळे जेवून घ्यायचं.
तर आता मी पण बसतो जेवाय.
घ्या जेवून, घ्या घ्या घ्या.
वाटचं आता चाललंय गोड्यावर birhad घालून घ्यायचं. आता आम्ही जेवलो आणि मग आता चाललंय बिराडाचं.
परत थोडा असा बोल घेत असतो.
ते birhad लादून आता दुसऱ्या वावरात न्यायचं. मग बा नाही आज
हा चालली वज आता थोडं राहिलंय आता एक 10-5 मिनिटाचं.
मध्ये घालायची वहिनी वहिनी थोडं थोडं मध्ये पाहिजे हारा मध्ये व्हायचं टाकायची मध्ये
आता मेंढर जागा असल्यामुळं किसन पण मदत करू लागतोय.
नाही नाही
हा मध्ये जाळ मोठं झालं, रुंद जाळा झाला.
नको
कोंबडा गोड्यावरच कोकते रे बा नाही.
आता त्याला सोडाय, त्यांना वाटतं नाही की आम्हाला सोडावं दाना खायला. घे पाणी आधी काय ना बाटल्या बिटल्या घ्या.
हा
कुठे बाटल्या बिटल्या?
हे घ्या जजबीज.
आता सगळं या बोजा बिस्तारा गोळा केला ना किसन. आज
डालक्या ठेवून
चाललाय वावरात.
मेंढरा बसल्या जागेवर असल्यामुळं जरा आपण पण मदत करू लागलो बायांना.
हो नाही तर काय, सकाळच्या पारी असल्यामुळं बसल्या जागेवर कुठलं
हा वाय जरा.
नाही नाही, मेंढरा पण अजून वाघर तिथे ना.
तेच ना, मग सकाळच्या पारी उरकलं म्हणून नाही तर
हा ना, आता कोकरी तिथं जाऊन धरायचे आम्हाला.
हा वाघर सोडले तर सोडले, नाही तर वाघर सोडायचे.
म्हणून तर उरकायचं. आता मोर्चाला आमच्या गावाला जायचं म्हणल्यावर मेंढऱ्या उठून गेल्यावर बिराडाचं बघायला लागतं, असं आहे ना.
सागर पण लागतोय थोडं थोडं काम करू.
सागर बी आहे ना काम करायला, बरं आहे जरा सागर. सागरला मला वाटतं मेंढकाच करावं.
<laughs>
मेंढका गाडी भारी होईल सागर.
आता ह्या गावातून त्या गावात, ह्या शेतातून त्या शेतात असं आपल्याला
त्या कागद तेवढा गोळा करावा. हा
एवढे हे लागू नाही खाता
फिरावं लागतं मेंढरासाठी.
का ना हाय हा वड्या हे करायला भारी येतो ओझा तानाचं टाकाय बिराड.
कोणाच्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये मेंढरा बसवायची किंवा मग ह्या गावात चरायला संपलं की दुसऱ्या गावाला निघून जायचं
चला निबार निबार कोणा जर बिराड खराब करणं मला
आपल्या गोड्यावर बिराड घालून. तर ह्यो याचा ना आपला पाटणेव आज इथं तर उद्या तिथं. ह्यो मल्हारी गोडा आहे आणि त्याच्यावर कोंबड्याची डाल घेतं, तर कोंबड्याचं गाणं चाललंय वर. आज चाललं दुसऱ्या ठिकाणी म्हणून.
त्या सुंबरानं मांडलाय त्यांनी आता कोंबड्यांनी.
<laughs> होय जागड. हा
खाऊन गो माझा बॉट
पहिलं आम्ही असं म्हणजे बोट कोंबड्या अशा हे करायला लागल्या, हा कोकायला लागल्या की आम्ही बोट नाही मग कोंबडी टूची मारायच्या आतून, बरोबर ना?
टोटी माराय.
<laughs> लय आई होतं मग.
आये हा बारक्या पण येतं ना.
हा बारक्या फणीचं. आता आम्ही जाणार मेंढर घेऊन आणि बाया जाते birhad घेऊन. का तू जायचं किसन पुढं?
आता मी काय पुढे जाऊन करू? आता मिरच जायची तिथं. सागर आणि वहिनी जाईल birhad मेंढरा घेऊन, ती बाग मागलं बागर घेऊन.
ना.
खुर्चीला लय मस्त बाकी जागा भेटला.
पुढच्या जागाच आहे ह्या गोड्याला.
किती वर्ष खुर्ची झाली? लय वर्ष खुर्ची आहे आपल्याकडं.
ती लय वारसायचं
किती वेळा birhad पडला असेल, जडला असेल, बरं खुर्चीला नाही कधी काय झाला.
नाही नाही पुढचीच वरीच नाही
आहा. खुर्ची ओरिजिनल आहे.
पुढचीच एक नंबर आहे.
मी बसणार आता त्याच्या.
झालं का ते अडकाव पाहिजे बाजूला.
मला बसायचं त्या खुर्च्यावर.
पुढची लय नंबर आहे.
मी पड नाही काढा.
नाही तर वाच्यापर्यंत वडू बांधाय नको व्हायचा. त्या दिवशी कसं वडून घेतलं एखादा घेऊन वडून नाही
काय दर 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 बांध बांध बांध.
बांध गारच्या ना भान. मी तर सांगड बांधते आता ह्यांनी मी लाव
आता सांगड काय बांधायची आता?
ना ह्या दोनची बांधतील तर ह्या दोघांची बांधते.
बांधा बांधा फटकाने बांध.
हाऱ्यामध्ये बाण आहे काय काय असतं?
हऱ्यात वय हऱ्यात आपलं सगळं नाजूक नाजूक वस्तू असत्यात.
हं?
कुठं आरसा, कंगवा, फणी, अंड, करचुंड, औषध, तेल असं असतं बरं सगळं.
हा
बरं ये ये माझ्या बरोबर.
आरच्यांचं चालले सरपण पण गोळा करून घ्यायचं.
गेला वाटतो.
हो हो मल्हारला बांधा माग.
ठीक आहे, ठीक आहे, म्हातारा म्हातारा.
बाहेर निघल्या बांधवा. आठ गुढी बी खायासाठी बघा की कशी करतात ते.
डब्याला डबे किती बांधताय?
तीन बांधायचं
हो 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 हो
आणि योग
मग तो योग घ्यायचा त्याला हाताला, त्याने वज पाडलं सांगते का त्या दिवशी शेजात संगत वजी पाडली असती
हो हो.
हा ना.
नशीब.
कोणत्या गोड्यावर टाकायचं?
हे ताक ह्याच्यात मध्ये ठेवू ना, दोरी हाय ना बांधाय, ती दगडी साईडला टाकायला.
सागरचं काय म्हणणं आहे बघा की.
सागर तर म्हणणे
सागरला गोडा वाढायचा,
बरं बस, गोडा वाडायचा गोडा बसायची.
गोडा वाढायचा.
ठीक आहे, ते मोरला गोडा वडा.
ये बाबा धर.
अर्चना
अरे ते वड
हा कोणता वाढायचा किसन?
संध्याकाळच्या तयारीसाठी काय सरपण आणलेलं फुकाट नाही गेलं पाहिजे.
मग काय
उलटा त्यो महत्वाचा वड
अरे होय होय
अर्चना पड्या सोडून टाका.
तेव्हा म्हणजे ते काय होईल वडला ना तुम्हाला मागे राहून घ्या गोडा वडायला का
टाक देते नाही का टाक मध्ये आवाज
बरं सागर गोडा दे चला.
माझा बाळ नाही
नाही तिथं बी मग सरपण गावन पण हाय गोळा केलेलं.
जा
खासदाराने भारी इथं आल्यावर आराम केला असेल कारण दाडा खाल्ला.
हा सरपण तिथं बी हाय मग, पण ते गोळा केलेलं सरपण आहे ना
जा अरे जरा घ्या
सागर काय म्हणते बरं दे गोडा त्याच्याकडे. त्यो ना त्यो मागला, ते मागला
ते नाही घेऊन घ्यायचा त्याच्या
हे दोघ
गोडा दे ना, बसायचं म्हणत होता रे त्यो.
आता
चला चला जा तुम्ही ते गोडा आणा.
नाही
कोण
तो तो म्हातारा गोडा
नाही बाई दोघं वाटतो की आम्ही माझं बाळ आहे कंचा नाही वा.
नाही ते त्याच्या दे गोडा त्यो त्यो सागर पुढं तू माग काय?
आता काय बोलायचंय?
हा
हा सागर मला वाटतोय मी घोड्याला वाढते बरं का?
हा हा
सागर निवडलाय मला, निवडलाय घोड्याला. कवा ठेवली?
आपण ठेवलेली.
किसन तू जातो ना पुढं?
मी आता येतो वाटवलं देतो काढून येतो मागे पुढे लगेच आलो 2-4 मिनिटं. सागर म्हणलं वडील म्हणून मी म्हणलं
गेला आता दुसऱ्या शेतामध्ये बिराड.
थोडा थोडा
मस्त जागा आहे ना बाना ह्यो.
हा मग काय आता दादा सावलीला birhad पाडला आणू नका सागरसाठी.
<laughs>
सागरसाठी आता सावलीला पाडलाय खरं.
हा
उन्हा तानात तेवढे आपण जिथं काम करीन तिथं त्यो पण हालतच नाही.
आपण कोणा वाचायचं सांगू का पत्रिकेवर?
हा पत्र्यावर बसायचं वाटतं, सलाब टाकायचा काय इथं बिराडा आता.
हा. तर आता शेतकऱ्याचं हे वावर घेतलं, हे खतवायचे. हा
अर्चना वागरा बिगरा सोडून तिथं
सकाळच्या बाहेर बिराड आणले त्यामुळं बरं झालं.
मग काय
कोंबडा तर कोकतोय बिराडावर.
आता सोडायचे त्यांना.
लाईट येते तिथं.
पक्ष कसा
आता हे ढेकाळाचा जो वावर आहे,
वरती आला तिथं नका उतरू तुम्ही, ते उचलायचं नाही पोत मला. हे गोड्या इकडं आणा.
कोंबडं कोकतोय का बिराडा?
कोकतंय ना
हा कसं कोकतंय सागर?
सागर बी कोंबड्या आणि कोकतोय काय?
हा
कोंबडा नाही.
काय कोंबडं आहे? हा
हा ना कोकतंय.
पाटा भारी पाटा आड्यावर ठेवलं रे मला.
त्याला आयडिया ठेवायला लागतो.
हा, जाळ मागं घ्यायचं ना.
हो, मागं नाही, त्या साईडला.
हं? आपण येऊस तर अर्चना नाही तर काही ठेवलं नाही.
काय ठेवलं वाघर बिगर सोडून मग ते ओके केली बा.
हा ना, वाघारी तर सोडून ठेवली. आता हे परत येऊन न्यायला लागला माघारी.
हम्म. अय चल चला कोकरे तान्या कोकऱ्यासाठी चल तू आज आम्हाला आज गडीभर.
इथं वाघराचा रात्री तळ होता आणि मेंढरा पण सोडून इकडं आता चरती ते. तर रात्री इथं मेंढरा बसली होती. निघालो आता कुकरं धरा आहे ज्या ठिकाणी बिराडा उतरवलं तिथं कुकरं धरायची ते. हे बारकांली कुकरी इथं चालत नाही म्हणून किसननी घेतली ते कडाला त्यांना. हे अशीच न्यायला लागतील ना.
हा 2-3 दिवसाची जाईल, त्यामुळे ती बारकी गावतात लाट पडते.
हा अर्चना बघ मागं राहिले हे सारा ते. तर आता बिराड पोचवलं आम्ही आणि परत आता मेंढराला आलो या. तोपर्यंत इकडं अर्चना वाघरे सोडून सगळी ठेवली होती आणि आता चाललोय घेऊन. गावता द्या का ना शिराला बारकाल्याचं लय गावता शिरायचं बी असतं. गावता शिरती जाय ना.
फिरते तर बसते गावचं.
ही अशी बारका बारकाली कुकरी तर हे नीट न्यायला लागतील. घेऊन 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 घे मागा इशारा दे. तर आता निघालोय मेंढरं घेऊन तिथं तिथं कोकरं धरायचे मग परत जाय चारायला घेऊन. आज थोडा टाइमच झाला उशीर. अर्चना हे एक चाला ना,
हा
एक घेतले ना तू खेळायला घ्यायला घे तानच कोकरे.
घेतले. ते काय 2 दिवसातच आहे, परवा दिवशी झालं ना असं चालले तर.
हा हे असेच आपल्याला कोकरे कडक कांद्याला घेऊन तळावर पोचवायला लागते. किसनने दोन घेतली तरी अर्चना दोन आणि मी एक घेतले.